एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना करण्यात आली होती. आज राज्यभरामध्ये महाराष्ट्र दिनाचा मोठा उत्साह पाहावयास मिळाला. महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधत आज मुंबईमध्ये राज ठाकरेंसोबत मनसे पदाधिकाऱ्यांनी हुतात्मा चौकामध्ये उपस्थिती लावली आहे. या प्रसंगी राज ठाकरेंकडून हुतात्मा स्मारकास अभिवादन देखील करण्यात आलं आहे. यावेळी राज ठाकरे यांच्यासोबत ॲडव्होकेट आशिष शेलार, भाजप उमेदवार उज्ज्वल निकम यांची देखील विशेष उपस्थिती होती. ॲडव्होकेट आशिष शेलार, भाजप उमेदवार उज्ज्वल निकम यांच्याकडून देखील हुतात्मा स्मारकाला अभिवादन करण्यात आलं आहे.